नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं.
आज आपण ऐकणार आहोत सूर्य नमस्काराची गोष्ट. पुस्तकाचं नाव आहे योगाचे विश्व विश्वातला योग आणि ह्या नावाच्या खालीच लिहिलेलं आहे योगाच्या त्रिविध आयामांचा वेध, आर्थिक, सामाजिक, राजनैतिक. या पुस्तकाच्या शीर्षकातच मला वाटतं वाचकांना आपल्याला ह्या पुस्तकात काय वाचायला मिळणार आहे त्याची थोडीशी चुणूक दिसते. परममित्र पब्लिकेशन्सनी प्रकाशित केलेल्या ह्या पुस्तकाच्या लेखिका आहेत नयना सहस्रबुद्धे. नयना सहस्रबुद्धे हे नाव भारतीय स्त्री शक्तीच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहेच. ह्याखेरीज त्यांची अनेक भाषणं, लेख हे आपण वेळोवेळेला ऐकत वाचत असतो. याआधी त्यांचं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, ते म्हणजे स्त्रीभान, आणि आणखीही काही पुस्तकांच्या त्या मुख्य संपादक आहेत. त्यांनी संपादित केलेलं अतिशय महत्त्वाचं असं बहुचर्चित पुस्तक म्हणजे Shakti, women, gender and society in India, perspectives on feminism याच्या त्या मुख्य संपादिका आहेत. त्यांनी लिहिलेलं योगाचं विश्व आणि विश्वातला योग हे पुस्तक म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिन सुरू झाल्याला दोन हजार चौदामध्ये तो सुरू झाला, त्याला दोन हजार चोवीसमध्ये दहा वर्ष पूर्ण झाली. आणि म्हणूनच मग योगाच्या विविध आयामांचा वेध त्यांनी आपल्या पुस्तकातून घेतलेला आहे. एकवीस जून दोन हजार चोवीसला हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली आहे ठाण्यातल्या सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ Dr Ulka Natu, ज्या स्वतः योगतज्ञ आहेत त्यांनी. त्या आपल्या प्रस्तावनेत काय म्हणतात ते थोडक्यात पाहूयात. Dr Ulka Natu आपल्या प्रस्तावनेत म्हणतात, आधुनिक युगात दुःख आणि व्याधी विनाशासाठी योग अधिकाधिक वापरला जातो. योगाची जगामध्ये ओळख करून देण्याचं श्रेय जातं स्वामी विवेकानंद, स्वामी शिवानंद, स्वामी सत्यानंद सरस्वती, स्वामी निरंजनानंद, स्वामी सत्यसंगानंद सरस्वती, स्वामी कुवलयानंद, माधवदासजी महाराज या सर्व रथी महारथींना. आज आपण सगळे शरीराने थकतो, मनाने चिडचिड करतो, अस्वस्थ आणि असंतुष्ट असतो. त्याची परिणिती म्हणून अप्रसन्न व्यक्तिमत्व तयार होत जाते. आपण स्वतःला एकदमच कमनशिबी, अभागी समजू लागतो.
अर्धी ताकद भविष्याच्या आणि संभाव्य प्रश्नांचा विचार करून खर्च होते, तर अर्धी ताकद हे प्रश्न सोडवायचा विचार करण्यात खर्च होते. याचा परिणाम मनोकायिक व्याधी निर्माण होण्यात होतो. माणसातलं पशुत्व जाऊन त्याचा प्रवास मानवत्वाकडे व्हावा, मानवतेकडून देवत्वाकडे आणि मग देवत्वाकडून दिव्यत्वाकडे. या प्रवासाचा रस्ता म्हणजे योग. अंतिम गंतव्यस्थानही योगच. आणि ह्या रस्त्यावरून प्रवासाचं साधन म्हणजे आपली साधना. म्हणजेच माहितीकडून ज्ञानाचा प्रवास, शुद्धीकडून सिद्धीकडे करायची आंतरिक यात्रा. खऱ्या अर्थाने स्वतःच्या दुःखापासून सुरू झालेला हा प्रवास स्वतःला स्वतः प्रस्थापित करेपर्यंत करायचा असतो. आणि पुढे पुस्तकाविषयी त्या म्हणतात, प्रस्तुत पुस्तकामध्ये नयनाताईंनी योग हा विषय, त्याची व्याप्ती केवळ रूढार्थाने, तात्विकतेने न जाता अत्यंत व्यापक स्वरूपातल्या जागतिक योगाच्या पातळीवर मांडली आहे. ती मांडणी देखील अत्यंत रंजक, बोधक, अत्यंत सखोल व माहितीपूर्ण अशी आहे. योगाच्या संदर्भातला इतिहास व आध्यात्मिक अंग जितकं महत्वाचं, तितकीच आजची योगाची व्याप्ती, जागतिक पातळीवर समजला गेलेला योग तितकाच किंबहुना अधिक महत्वाचा आहे. आता ऐकूया पुस्तकातील एक लेख. लेखाचं नाव आहे सूर्य नमस्काराची गोष्ट. भारतीय संस्कृती ही प्रगत संस्कृती होती याचे अनेक दाखले उपलब्ध आहेत. इथले ऋषीमुनी म्हणजे शास्त्रज्ञ, संशोधक, प्रयोग करते. आरोग्य, आयुर्वेद, खगोल, शेती, पर्यावरण, गणित अशा विविध विषयातले सप्रमाण व अनुभव सिद्ध ज्ञान इथे गुरुशिष्य परंपरा, मौखिक ज्ञान परंपरांमधून पिढ्यानपिढ्या संक्रमित झाले. त्या त्या काळानुसार तंत्र व ज्ञान वापरून ते भूर्जपत्र, हस्तलिखित अशा पद्धतीने सांभाळून ठेवण्यात आले. भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य हे की असे परिश्रमपूर्वक अर्जित केलेले ज्ञान, विकसित केलेली जीवनमूल्ये त्यांनी धर्म परंपरांच्या मार्फत सर्वसामान्यांच्या व्यवहारात येतील असं पाहिलं आणि ज्ञानाचा झरा जिवंत ठेवला, प्रवाही ठेवला. योग परंपरा हे त्याचं अतुलनीय उदाहरण. आज ज्याला अप्लाइड सायन्स, उपयोजित विज्ञान म्हटलं जातं, त्याची व्याख्या योगाला संपूर्णतः लागू पडते. आज त्या अर्थाने योग केला जातो. व्यावहारिक उद्दिष्टे मिळवण्यासाठी शास्त्रीय पद्धत व ज्ञानाचा अनुमानांवर आधारित उपयोग म्हणजे उपयोजित विज्ञान होय.
आज आध्यात्मिक उद्दिष्टांपेक्षाही आरोग्य, लवचिकता, सौंदर्य, वजन नियंत्रण अशा व्यावहारिक उद्दिष्टांसाठी पण अनुभवसिद्ध अनुमानांवर आधारित योगाचं ज्ञान व आसनं करण्याचा शास्त्रीय पद्धतींचा उपयोग हठयोगात केला जातो. पतंजलींच्या योगसूत्रात केवळ तीनांचा उल्लेख असताना ही संख्या एक हजार आठ आसनं, आकृतिबंध व मुद्रांपर्यंत जाऊन पोचली आहे असं म्हणतात. ही संख्या वाढण्याचं एक कारण असंही असू शकतं की योग करण्याच्या पद्धतींमध्ये स्टँडर्डायझेशन म्हणजेच समानता नाही. मात्र त्यातल्या सूर्यनमस्काराच्या स्टँडर्डायझेशनचं म्हणजे नमस्कार घालण्याच्या निमित्ताने काही आसनांचा समूह करून एका क्रमाने ती घालणं, त्याची पुनरावर्तन करणं आणि आरोग्य मिळवणं ही प्रयोगसिद्ध पद्धत रूढ करण्याचं श्रेय जातं ते औंधच्या राजाला. औंधचे राजे भवानराव पंत उर्फ बाळासाहेब पंत यांनी त्यांच्या स्वभावानुसार मुलखा वेगळी कामं मुलखातल्या लोकांसाठी मुलखा वेगळ्या पद्धतीने केली. त्यातलं एक सूर्यनमस्काराचा प्रसार. सूर्याचं तेज, पंचमहाभूतातलं स्थान भारतीय संस्कृतीने ओळखलेलं होतं. तेहतीस कोटी देवांची कल्पना इथं केली गेली, पण प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसणारी शक्ती व ऊर्जा स्रोत म्हणजे सूर्य. त्यामुळे सूर्योपासना हा या देशाच्या धर्माचा व संस्कृतीचा भाग आहे. उच्च कोटीची विचारधारा, चिंतन, दर्शन आणि त्याचं लोकजीवनात झिरपणं, त्यासाठी धर्म, परंपरा, रीतिरिवाज, प्रथा, सण यांची सुरेख गुंफण इथे. कथा, कहाण्या, आरत्या, लोकगीतं हे माध्यम आहे. नद्यांच्या आश्रयाने संस्कृती विकसित झाली हे आपण जाणतोच. रामप्रहरी सूर्याला अर्घ्य देण्यातून पाण्याप्रती आणि सूर्याप्रतीचा आदर व्यक्त होतो. रामप्रहरी जन्माला आलेलं अफाट ताकदीचं बाळ म्हणजे बाल हनुमान. जन्माला येताच समोरचा तेजपुंज केशरगोल रवी पाहून त्याच्याकडे झेपावलं. पक्व फळासारखा तो केशरी गोळा आकर्षित करणारा असतो. त्याचं तेज, उष्णता जीवनचक्राला, सुघटित सृष्टीचक्राला कवेत घ्यायचं तर बाळही तशाच योग्यतेचं हवं. अशा त्या हनुमानाने आपल्या भावविश्वात घर केलेलं आहे. हिंदू धर्मात सूर्याचं महत्व अनन्यसाधारण आहेच, पण निसर्गाच्या पाचही मूलभूत तत्वांना पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश देवत्व दिलेलं आहे. शैव आणि वैष्णव दोन्हीही पंथ सूर्याला देवाचे म्हणजे शंकराचे आणि विष्णूचे अंग मानतात. वेद व पुराणांमध्ये सूर्याची उपासना करायला सांगणारे मंत्र आहेत, ऋचा आहेत, श्लोक आहेत. सूर्योदयाच्या वेळी सूर्य नमस्कार घालावेत असं म्हटलं जातं.
सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम शारीरिक सामर्थ्य तर देतोच, पण मानसिक पर्यायाने आत्मिक सामर्थ्य देणारा मानला जातो. यात दृष्टी, वाणी आणि मन एकाग्र केलं जातं. श्वास नियंत्रित केला जातो. एक छाती, एक मस्तक व दोन दोन पाय, हात, गुडघे यांच्यामध्ये समायोजन घडवत अष्टांगाने व्यायाम केला जातो. शरीरातल्या षटचक्रांचे कार्य सुधारायला त्यामुळे मदत होते. शरीरांतर्गत रचना व अवयवांचे आरोग्य सुधारते. शरीर सौष्ठव प्राप्त करण्यासाठी समर्थ स्वामी रामदास दररोज बाराशे सूर्यनमस्कार घालत असत असा उल्लेख त्यांच्या चरित्रात आढळतो. सूर्याचा मकर राशीत प्रवेश झाला की उत्तरायण सुरू होतं. दिवस मोठा मोठा होऊ लागतो. रथसप्तमी हा दिवस म्हणजे माघसप्तमी. जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून काही संस्था, संघटना साजरा करतात. गेली काही वर्ष पंच्याहत्तर हजार सूर्यनमस्कारांसारखे विक्रम केले जातात. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदले जातात. योग करणाऱ्यांमध्ये जगभर महिलांचं प्रमाण पुरुषांपेक्षा अधिक आहे, तरीही बलोपासनेचा आधार मानले गेलेले सूर्यनमस्कार हे मुलांसाठी पुरुषांसाठीचे व्यायाम मानले गेले. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रसेविका समितीच्या सरस्वतीबाई आपटे जन्मशताब्दी वर्षानिमित्त राष्ट्रसेविका समितीने केलेला उपक्रम उल्लेखनीय आहे. राष्ट्रसेविका समिती ही भारत व विदेशात काम करणारी स्त्री संघटना आहे. या कार्यक्रमाचे अखंड सूर्यनमस्कार यज्ञ असं नाव होतं. यात सतत शंभर तास वेगवेगळ्या शंभर ठिकाणी महाराष्ट्र व गोव्यातल्या महिलांनी आणि मुलींनी सूर्यनमस्कार घातले. त्यात नव्वद वर्षाच्या वृद्ध सेविकांपासून छोट्या तीन वर्षाच्या सेविकांचा देखील समावेश होता. यामुळे स्त्रियांचा शारीरिक सुदृढतेकडे पाहायचा दृष्टिकोन बदलायला मदत होईल. या उपक्रमाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली होती. या शंभर तासात पंधरा हजार सत्याहत्तर सेविकांनी तीन लाख सदुसष्ट हजार आठशे चोवीस सूर्यनमस्कार घातले. सूर्यनमस्कारांचे वेगवेगळे विश्वविक्रम नोंदवले गेलेत. भिवानीच्या म्हणजे हरियाणातल्या चांदनी माहेश्वरीनी बारा तासात चार हजार सहाशे सत्तावन्न सूर्यनमस्कार पूर्ण केले. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आयुष मंत्रालयाने दोन हजार बावीस मध्ये पंच्याहत्तर कोटी सूर्यनमस्कारांचा संकल्प केला आणि सूर्यनमस्कार ही चळवळ झाली.
आरोग्य, सद्भाव आणि मानवतेकडे नेणाऱ्या या उपक्रमात तीस राज्यातले नागरिक सहभागी झाले होते. सतत एकवीस दिवस रोज तेरा सूर्यनमस्कार घालायचं आवाहन केलं गेलं, जेणेकरून ही आरोग्यदायी सवय समाजात रुजेल. हे अवघड शिवधनुष्य पेललं गेलं ते वेगवेगळ्या म्हणजे आयुष, शिक्षण, परराष्ट्र व्यवहार व युवा आणि खेल मंत्रालयांच्या सहकार्याने. त्यात पाच योग संस्था, Patanjali Yogapeeth, Heartfulness Institute, N Y S F, National Yoga Sports Federation, Gita Parivar व क्रीडा भारती ह्या संस्था सामील झाल्या होत्या. सूर्यनमस्काराची महती सर्वांनीच खरं तर ओळखायला हवी. वेगवेगळ्या प्रकारांनी ती ठसवण्याचा प्रयत्न भारताकडून होतो आहे. मग ते दिल्लीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर सूर्यनमस्कारांच्या अवस्था दाखवणारं शिल्प उभारणं असो, पंतप्रधानांनी मन की बात मध्ये त्यावर बोलणं असो, योग व सूर्यनमस्कार क्षेत्रात काम करणाऱ्या देशी परदेशी व्यक्तींना नागरी पुरस्कारांनी सन्मानित करणं असो. मात्र योगाच्या विरोधकांकडून सर्वात जास्त विरोध होतो तो सूर्यनमस्कारांना, त्यातल्या मंत्रोच्चारणाला, ओमला. अर्थात विरोध हा राजकारणाचा भाग आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. ज्या कुणा विदेशी अन्यधर्मीय व्यक्तीला योगामधल्या विज्ञानाचा, निरोगी अवस्था देण्याच्या क्षमतेचा अनुभव येतो, ती व्यक्ती योगाची कास सोडत नाही. वर्ल्ड योग इन्स्टिट्यूट असोसिएशनच्या साध्वी स्वामी चैतन्य ज्योतिजी महाराज व स्वामी हरिप्रिया महाराज यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर योगाची कास धरल्यावर अंतर्बाह्य परिवर्तनाकडे त्यांची वाटचाल होते. खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात. काही लोक शाकाहाराचा स्वीकार करतात. दृष्टिकोन बदलतो. आपला धर्म व योग यामध्ये काही द्वंद्व तर नाही ना? आपल्या धर्मावरची श्रद्धा तर कमी होणार नाही ना? असे प्रश्न व त्यांच्या मनातील द्वंद्वही कमी होतं. मानसिक शांततेचा अनुभव येतो आणि त्यांच्या त्यांच्या धर्मावरची त्यांची श्रद्धा वाढते. सकारात्मकता येते. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. Surya Namaskar for world peace. आत्ताचा सूर्यनमस्कार म्हणजे बारा आसनांचा एक संच आहे. तो तयार करण्यात व त्यांचा प्रसार करण्यात औंधचे राजे व त्यांचे सुपुत्र अप्पा पंत प्रतिनिधी यांचा वाटा आहे. धार्मिक कारणांनी त्याला विरोध असला तरी अप्पा पंतांची मूळ अमेरिकन भारतीय विद्यार्थिनी रॉक्सेन कामायनी गुप्ता यांनी क्रेझिस्टॉफ स्टेक या पोलंडच्या व जीन लक रीफ या फ्रान्सच्या योग शिक्षकांबरोबर सूर्यनमस्कार फॉर वर्ल्ड पीस या संस्थेची स्थापना केली.
क्रिस यांनी डायनामिक सूर्यनमस्कार हे पुस्तक लिहिलंय. रॉक्सेन ही कुचिपुडी व आंध्र मंदिर परंपरेतलं नृत्य, योग पारंगत आणि मानववंशशास्त्राची विद्यार्थिनी. कला, संस्कृती, विज्ञान, धर्म व आध्यात्मिकतेचा सुंदर संगम तिच्या लेखनात झालाय. A Yoga of Indian Classical Dance, The Yogini's Mirror हे तिचं पुस्तक प्रसिद्ध आहे. भावात्मक पातळीवर सूर्यनमस्कारातून केलेली सूर्याची उपासना म्हणजे मनुष्याला सूर्यासारखं ओजस्वी, तेजस्वी, निगर्वी आणि दानशूर करण्याचा प्रवास आहे. शारीरिक पातळीवर सूर्यनमस्कार सर्व इंद्रिय, अवयव, स्नायू यांना व्यायाम देणारा सर्वांगीण व्यायामाचा प्रकार आहे. मेरुदंडाचं आरोग्य, लवचिकता, पोटातल्या अंतस्थ अवयवांना व्यायाम, स्राव ग्रंथीवर दाब व ताण देणारा हा प्रकार आहे. त्यामुळे रक्ताभिसरण, हृदयाचं कार्य, अंतस्थ अवयव व ग्रंथींचं कार्य सुधारतं. श्वास घेणं, सोडणं, रोखणं यामधून शरीराला आरोग्य, लवचिकता, लयबद्धता देणारा व इंद्रिय, मन, श्वास यांची एकात्मता साधणारा हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे. वाढत्या वयानुसार कडक होत जाणाऱ्या व सहकार्य न करणाऱ्या स्नायूंना वळण लावणारा प्रकार आहे. तोही बिनखर्चाचा. दोन बाय सहाच्या जागेत शब्दशः कुठेही करता येण्यासारखा. आता तर वृद्ध, रुग्ण, गरोदर महिला यांच्यासाठी खुर्चीत बसून करायच्या सूर्यनमस्काराचा एक क्रम डॉक्टरही पेशंट्सना सुचवतात. सूर्यनमस्कार म्हणजे सूर्याप्रती कृतज्ञता, ती व्यक्त केल्यामुळे माणसातली सकारात्मक ऊर्जा वृद्धिंगत होते. कॉग्निटिव्ह म्हणजे ज्ञानाचे आकलन करण्याची संज्ञानात्मक क्षमता वाढते, मज्जासंस्थेला उद्दीपित करते. असा हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. सर्वांग सुंदर सूर्य उपासना आहे. सूर्य ही दिसणारी, अनुभवता येणारी ऊर्जा असल्याने सर्वच नागर संस्कृतींमध्ये सूर्य उपासनेची पद्धत होती. सर्वात प्राचीन उल्लेख सापडतो रामायणातला. राम रावण युद्धात रामाला विजय प्राप्त व्हावा, सूर्याचं तेज प्राप्त व्हावं म्हणून अगस्त्य ऋषींनी सांगितलेलं आदित्य हृदय स्तोत्र हे वाल्मिकी रामायणाच्या युद्धकांडातल्या एकशे पाचव्या सर्गात आहे. अलीकडच्या काळात सूर्यनमस्काराचं महत्त्व जगाला सांगण्याचं काम केलं ते लुई मॉर्गन ह्या इंग्रज पत्रकार स्तंभलेखिकेने.
एकोणीसशे पस्तीस छत्तीसच्या सुमाराला तिने औंध संस्थानाला भेट दिली. राजे भवानराव पंत प्रतिनिधी तेव्हा होते ऐंशीच्या घरात, पण त्यांचा उत्साह तरुणाला लाजवेल असा. राणी ही त्याच वयाच्या आसपास. त्यांची अनेक दुखणी सूर्यनमस्काराच्या नियमित सरावामुळे दूर झाली होती. सहा आठवडे स्वतः सूर्यनमस्कार घातल्यानंतर लुई मॉर्गनचा भवानरावांच्या अनुभवावर विश्वास बसला. लुईबाईंनी न्यूज क्रॉनिकल या वर्तमानपत्रात लेख लिहिला. न्यूज क्रॉनिकल या वर्तमानपत्रावर वाचकांच्या पत्रांचा वर्षाव झाला. एकोणीसशे छत्तीस मध्ये भवानरावांच्या सहकार्याने तिने लेखमाला लिहिली, त्याचंही वाचकांनी स्वागत केलं. भवानरावांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सूर्यनमस्कारांवर पुस्तक प्रकाशित केलं होतं. ह्या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या. त्याचं एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये तेलुगू, एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये गुजराती आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये हिंदी अनुवादही प्रसिद्ध झाले. एकोणीसशे अडोतीस मध्ये हेच पुस्तक तिने the ten point way to health या नावाने संपादित केलं. भवानरावांचा मुलगा आप्पा पंत यांनी सूर्यनमस्कार पुस्तकाची नवी आवृत्ती एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काढली. दोन हजार अठरा मध्ये ते इंग्रजीत प्रकाशित झालं. त्याच्याही अनेक सुधारित आवृत्त्या निघाल्या. तेव्हाही सूर्यनमस्कार हे योगाचा भाग मानले जात नव्हते. आज अनेक योगासन वर्गांमध्ये सूर्यनमस्कारांचा समावेश झाला असला तरी सूर्यनमस्कार व योग ह्यामध्ये बरंच अंतर आहे. भवानरावांनी विकसित केलेल्या योगासन क्रमावर मल्लविद्येचा प्रभाव आहे. सूर्योपासना संपूर्ण आरोग्याची नांदी ह्या पुस्तकात श्री निखिल कुलकर्णींनी योग व सूर्यनमस्कार यातला महत्त्वाचा फरक सांगितलाय. तो म्हणजे योग ही साधना आहे, सूर्यनमस्कार ही सूर्याची उपासना आहे. साधना ही अंतर्याम आहे, आत्मशोध ही त्यामागची भावना आहे. तर उपासना म्हणजे उपास्य देवतेमध्ये, म्हणजेच इथे सूर्यामध्ये तादात्म्य पावण्याचा मार्ग आहे. सूर्याचे गुणतेज अंगी बाणावे म्हणून केलेले ते प्रयत्न आहेत. ते म्हणतात, जरी सूर्यनमस्कारांच्या स्थितींमध्ये सात योगासनं केली जात असली तरी ती करण्याची प्रक्रिया वेगळी आहे, परिणामही वेगळा आहे. दोन्ही व्यायाम प्रकारांच्या वृत्ती प्रवृत्ती संपूर्णपणे वेगळ्या आहेत. त्यांच्याच पुढाकाराने सूर्यनमस्कार अलायन्स ही जागतिक संस्थाही सुरू झाली आहे.
सूर्यनमस्कारांचं प्रशिक्षण, शास्त्रीय संशोधन, लेखन, प्रसार इत्यादी उद्देश ठेवून संस्था कार्यरत आहे. निखिल कुलकर्णी यांनी संशोधन व अनुभव यातून मेडिटेटिव्ह म्हणजे ध्यानात्मक सूर्यनमस्कार घालून संप्रज्ञात समाधीपर्यंत घेऊन जाण्याचा त्यांचा स्वतःचा अनुभव विशद केला आहे. असं सर्व असलं तरी वादविवादांपासून सूर्यनमस्कारांची सुटका झालेली नाही. हार्वर्डसारखी विद्यापीठं, नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन यासारख्या जगन्मान्य संस्था एका बाजूला सूर्यनमस्कारांवर संशोधन करून पेपर्स प्रकाशित करतात, तर दुसऱ्या बाजूला भारतात होणारा विरोध कोर्टापर्यंत पोचतो. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राजस्थान सरकारच्या शालेय विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार करण्याविरुद्ध मुस्लिम फोरमनी याचिका दाखल केली. तरी सर्वसामान्य हिंदू माणूस सूर्याला अर्घ्य देऊन श्रद्धा प्रगट करतो, आवर्जून सूर्य मंदिरांना भेट देतो. आजही योगचर्येचा सांधा दिनचर्येशी जोडलेला असल्याचे हे उदाहरण आहे. आपण ऐकत होतात सूर्य नमस्काराची गोष्ट आणि पुस्तकाचं नाव होतं योगाचं विश्व विश्वातला योग, योगाच्या त्रिविध आयामांचा वेध, आर्थिक, सामाजिक, राजनैतिक. लेखिका आहेत नयना सहस्रबुद्धे.